मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे गेली चार दिवस आमरण उपोषण करत असून त्या अनुषंगाने सकल मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. या हाकेस दौंड शहर वगळता दौंड तालुक्यातील पाटस, वरवंड, यवत, देऊळगाव राजे या ठिकाणी कडकडीत बंद पाळण्यात आला. तसेच बारामती शहरमध्ये दुपारी बारा वाजेपर्यंत दुकाने बंद ठेवून व्यापाऱ्यांनी या बंदास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Santosh Jadhav, Talk India, Daund.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.